कवी यशवंत यांची अत्यंत सुंदर आणि हृदयस्पर्शी अशी ही कविता आहे सुरू करूया आई आई म्हणो कोणी आई स हाक मारी ती हाक येई कानी मज होय शोककारी आई म्हणो निकोणी कोणी आई स हाक मारी ती हाक येई कानी मज होय शोककारी नोहेच नो हेच हाक माते मारी कुणी कुठारी नोहेच हा माते मारी कुणी कुठारी आई कुणा म्हणू मी आई घरी नदारी ही न्यूनता सुखाची चित्ता सदाविदारी ही न्यूनता सुखाची चित्ता सदा विधारी स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी सारा मुखी पिलांचा चिमणी हळूच देई गोठ्यात वासरांना या चाटतात गाई वात्सल्य हे पशूंचे मी रोज रोज पाही पाहून अंतरात्मा व्याकुळ मात्र होई वात्सल्य माऊलीचे आम्हा जगात नाही दुर्भाग्य या विनाका आम्हास नाही आई शाळेतून घराला येता धरील पोटी काढून ठेवलेला घालील घासोठी उष्ट्या तशा मुखाचा धावेल चुंबनाती उष्ट्या तशा मुखाचा धावेल चुंबनाती कोणी तुझ्या विना गे काह्या करील गोष्टी तुझ्या विनान कोणी लावील सांजवाती सांगेल ना म्हणाया आम्हा शुभं करोती ताईस या कशाची जाणीव काही नाही त्या सान बालिकेला, समजेन यात काही पाणी तरारताना नेत्रात बावरेही ऐकून घे परंतु आम्हास नाही आई सांगे तसे मुलींना आम्हास नाही आई ते बोल ती कानी आमास नाही आई आई तुझ्याच ठाई सामर्थ्य नंदिनीचे माहेर मंगलाचे अद्वैत तापसांचे गांभीर्य सागराचे औदार्य याधरेचे नेत्रात तेजसाचे त्या शांत शांतचंद्रिकेचे वात्सल्य गाढपोटी त्या मेघमंडळाचे वात्सल्य या गुणाचे आई तुझ्या साचे गुंफून पूर्वजांच्या मी गाईले गुणाला साऱ्या सभाजनांनी या वाणिले कृतीला, आई करावया तू नाही सकौतुकाला या न्यूनतेमुळेही मुळेही मजत्याज्य पुष्पमालाम पंचारती जनाची ना तोष मनाला। पंचारती जनाची नातोष मनाला, परिजीव बालकाचा तव कौतुका भुकेला येशील शील तू घराला परतून केध वागे येशील शील तू घराला परतून केध वागे नको घडीला ये ये निघून वेगे हे गुंतले जीवाचे पायी तुझ्याच धागे हे गुंतले जीवाचे पायी तुझ्याच धागे कर्तव्य माऊलीचे करण्यास येई वेगे रुसणार नामी आता रुसणार नामी आता जरी बोलशील रागे रुसणार ना मी आता जरी बोलशील रागे ये राग वावय आहे परि येई येई वेगे परी येई वेगे परियेई येई वेगे परिये